श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी, ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. कामं कल्पद्रुमो ह्येष साधु वृंदानुसेवितः, दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपादवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण महाराज जालवणकरांच्या दिव्य अशा चरित्राख्यानाचं अवगाहन करत असताना महान दत्तभक्त असलेले नारायण महाराज जालवणकर, गुरुवारीच यांचा जन्म झाला होता. लहानाचे मोठे झाले आणि करता करता मौंजी बंधनादी झालं. व्यावहारिक शिक्षण त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे वेदाध्ययन शास्त्राध्ययन झालं, पुराणांची सेवा झाली, पुराणांच्या वडिलांकडून ज्ञान, पुराणांचं ज्ञान वडिलांकडून अवगाहन करून घेतलं, ज्ञात करून घेतलं. आणि आता त्यावेळच्या लग्नाच्या पद्धतीप्रमाणे लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात झाली. आणि यांची इच्छा नव्हती, परंतु घरातल्यांची इच्छा होती. आणि आणखीन एक कारण होतं, ते मागच्या जन्माशी संदर्भित होतं. तो काय संदर्भ होता ते आजच्या दिवशी आपल्याला सांगायलाच पाहिजे. चरित्राख्यान असं घडलं की हे जे नारायण महाराज जालवणकर आहेत, हे यांचा मागच्या जन्म मागच्या जन्मी हे महान दिव्य सत्पुरुष म्हणूनच जन्माला आले होते. हिरण्य गर्भाचार्य असं त्यांचं नाव होतं. गावोगावी फिरत असताना, लोकानुग्रह करत असताना, लोकांच्यावर कृपानुग्रह करत असताना एका दारामध्ये हे गेले भिक्षेसाठी म्हणून, आणि ओम भवती म्हणून भिक्षेची आरात जेव्हा त्यांनी आरोळी ठोकली मोठ्याने, त्यावेळेला एक सुंदर अशी एक स्त्री त्या घरातून बाहेर आली आणि तिनं सांगितलं, महाराज मी तुम्हाला भिक्षा वाढते, परंतु तुम्ही अशा पद्धतीने साधुवृत्ती धारण करून घरोघरी फिरता, आपण गृहस्थाश्रम स्वीकारलाय का? माझी अशी इच्छा आहे की आपण माझ्याबरोबर विवाह करावा. ते जे हिरण्यगर्भाचार्य जे होते स्वामी, म्हणजे हे नारायण महाराज मागच्या जन्मातले, ते त्या दारात उभे असताना त्यांनी त्या स्त्रीची इच्छा पाहिली आणि ते म्हणाले, माई, या जन्मामध्ये तरी हे काही शक्य नाही, कारण या जन्मामध्ये आमच्याकडे जे कार्य आहे त्या कार्याप्रमाणे आम्हाला संचार सतत करायचा आहे. सतत लोकां लोकांच्यावर कृपानुग्रह करत भगवत भक्तीची बीज प्रसारित करून आम्हाला आमचं कार्य ईश्वरी कार्य करायचं आहे. पण मी एक शब्द देतो तुम्हाला, जर तुमच्या मनात अशी इच्छा आहे, पुढचा जो माझा जन्म असेल त्या जन्मामध्ये मला दत्तात्रेयांची भक्ती करायची आहे, दत्त भक्तीचा प्रसार प्रचार करायचा आहे. तुमची अर्धवट राहिलेली एवढीशी जी काही इच्छा आहे ना, ती आम्ही पुढच्या जन्मात पूर्ण करू. म्हणून त्याचं स्मरण झालं नारायण महाराजांना. म्हणजे स्वतःची लग्न करायची इच्छा नव्हती, परंतु ज्याला आपण म्हणूया की ज्याला म्हणतात परेच्छा प्रारब्ध, दुसऱ्याच्या इच्छेमुळे प्रारब्ध म्हणून विवाह करून घ्यावा, म्हणून लोकांच्या इच्छेसाठी आणि हा मागच्या जन्माशी असलेला संदर्भ त्या स्त्रीला दिलेला शब्द हिरण्यगर्भाचार्य म्हणून असताना, म्हणून या नारायण महाराजांचा विवाह सुद्धा मोठ्या थाटात जालवणला पार पडला. गृहस्थाश्रम सुरुवात झाली. अंतःकरणामध्ये वैराग्याचे विचार लहान वयापासूनच होते. विवाह तर झाला होता, पण प्रकार असा घडत गेला की पूर्व संस्कार ज्याला म्हणतात, तुकाराम महाराजांचे शब्द आहेत, पूर्वीचा तो दोरा उगवेल, या न्यायानी तो जो पूर्वीचा दोरा उगवेल तुकोबाराय म्हणतात, त्याप्रमाणे मागच्या जन्मातलं जे केलेलं असतं ते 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 हळूहळू आपल्या पुढे आपोआप येत राहतं असं जे काही म्हणतात, त्याप्रमाणे मागच्या अनेक जन्मजन्मांतरीचा हा प्रवास चालू असलेला, भगवत भक्तीचं कार्य चालू असलेला असा हा जीव होता, पवित्र जीव होता. ते असे व्यवहारामध्ये प्रपंचामध्ये कसे अडकतील सांगा बघूया. तीव्र तर वैराग्य असं प्राप्त झालं आणि सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये पाहिजेत, सद्गुरूंशिवाय तरणोपाय नाही असा ध्यास लागला आणि कोणाला सांगितलंच नाही. आणि एक दिवशी घराबाहेर पडले. विवाह नुकताच झाला होता, एक पाच सात महिने झाले होते आणि काहीही न सांगता, आपल्या वडिलांनाही न सांगता, आजीला न सांगता, आणखीन आपल्या मंडळींना पत्नीनाही न सांगता अचानक सद्गुरू शोधासाठी म्हणून घराबाहेर पडले. कुठं आले हो? फार सुंदर चरित्रात वर्णन आहे. चरित्राख्यानात वर्णन आहे, जालवणहून जे निघाले ना ते एका दिव्य अशा तपस्थलीच्या ठिकाणी आले, जी भगवान श्रीकृष्णांची अशी दिव्य लीलाभूमी, तिचं नाव जन्मभूमी आहे, तिचं नाव आहे मथुरा. त्या मथुरेला हे नारायण महाराज उत्तर प्रदेशामध्ये पोहोचले. मथुरेला गोवर्धन बाबा नावाचे एक सिद्ध हटयोगी राहत होते.
असं म्हणतात चरित्राख्यानात नारायण महाराजांच्या असं वर्णन आहे की अंदाजे तीन साडेतीनशे वय, म्हणजे त्यांच्या वयाचा अंदाजाच लावता येणार नाही. असे आपण थोडक्यात असं समजण्यासाठी असं समजूया की अतिवृद्ध अवस्थेमधले असं म्हणूया पाहिजे तर आकडा उच्चारण्यापेक्षा, पण चरित्रात वर्णन आहे साडेतीनशे वर्षाचे सिद्ध हटयोगी तपस्वी त्या मथुरेला राहत होते आणि त्या गोवर्धन बाबांच्या कडे आश्रयाला हे नारायण पोचले. आता हे नारायण महाराज त्यावेळेला त्यांच्या आश्रयाला पोचले तेव्हा त्यांना त्यांचा संग घडला. सिद्ध हटयोगी, योगातले जे अनेक प्रकार आहेत त्यातला त्यातले हे जे गो गोवर्धन बाबा होते हे हटयोगी होते. हे जे हटयोगी होते यांचा संग घडला. या गोवर्धन बाबांनी नारायणाला कृपानुग्रह केला, त्यांना ध्यान कसं लावावं हे शिकवलं, त्यांना मंत्रदीक्षा दिली, त्यांना उपासनेचा मार्ग दाखवला आणि या नारा हे हे नारायण गोवर्धन बाबांच्या सहवासामध्ये मथुरेला राहू लागले. रोज भगवान श्रीकृष्णांच्या जन्मभूमीच्या ठिकाणी दर्शनाला जावं. बघा, आपण भारतातले लोक फार नशीबवान आहोत. जिथे भगवान गोपालकृष्ण जन्माला आले तिथूनच काही अंतरावरती त्यांची दिव्य त्यांनी लीला, ज्या ज्या बाललीला केल्या ते गोकुळ तिकडेच आहे, ते वृंदावन धाम तिकडेच आहे. त्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर भक्तीची बीज आपोआप तुमच्या अंगामध्ये प्रवेश करतात. त्या वातावरणात गेल्यानंतर तुमच्या ठिकाणची भक्ती तारुण्याला तारुण्य अवस्था प्राप्त करते. भक्तीच मुळात तरुण अवस्थेला प्राप्त झाली त्या मथुरा वृंदावन या भूमीत गेल्यानंतर, असं श्रीमद भागवत आदी ग्रंथात वर्णन आहे. त्याच्यावर निराळं बोलायला नको. परंतु त्या दिव्य अशा मथुरेच्या भूमीमध्ये त्याच्यामध्ये गोवर्धनदास बाबांसारख्या बाबांसारख्या अधिकारी हटयोग्याच्या सहवासामध्ये नारायणांची उपासना सुरू झाली. ज्या सद्गुरू भेटीसाठी म्हणून आपलं घर सोडलं होतं. बघा, तुकाराम महाराजांचे शब्द आहेत ना की धरावे ते पाय आधी आधी, ते पाय सगळ्या तळमळीनी आधी व्याधी सुरू होण्याच्या आधी सद्गुरूनाथांचे पाय पकडावेत. त्याप्रमाणे गोवर्धन गोवर्धन दासांचे पाय पकडले होते गोवर्धन बाबांचे. यांनी त्यांना साधना शिकवली, सर्व प्रकार झाला. एक मानसपूजेचा घट किस्सा आपल्या पुढे ठेवायचा. मानसपूजेला एकदा हे बसले आणि मानसपूजेला बसलेले असताना मथुरेच्या ठिकाणी तिथे बसलेले असताना रामरायाला दुधाची वाटी रोज हे मानसपूजेत देत असत. पण त्यावेळेला काहीतरी यमुनेच्या पात्रात असताना कोणीतरी अचानक होडीमध्ये उठलं, हे डोळे मिटून बसले होते, मानस पूजा करीत होते. ती डोलीमध्ये हल्लकल्लोळ झाला, थोडा हल्ला हल्ला झाला, थोडासा गडबड झाली. त्यामध्ये एकदम मानसपूजेमध्ये यांच्याकडनं वाटी रामाच्या मुखाला लावताना ती पडली होती. मानसपूजेतली वाटी दुधाचा नैवेद्य दाखवताना खाली पडली. डोळे उघडून बघतात तर त्या नौकेमध्ये खरोखर दूध पडलेलं होतं. हे सगळ्या लोकांनी पाहिलं आणि विचारलं हा काय प्रकार. तेव्हा ते म्हणाले याचा अर्थ तुम्हा लोकांना कळणार नाही. त्या बाकीच्यांना कळला. त्यातल्या एका शिष्यानी जाऊन गोवर्धन बाबांना ही घटना सांगितली. बाबांनी सांगितलं, हा इथपर्यंत काम करायला आला नाही, याला अजून बरंच कार्य करायचं आहे. काय झालं नेमकं नारायण महाराजांच्या चरित्रात आपल्याला मी उद्या सांगतो. या गोवर्धन बाबांच्याकडे त्यांना पुढे मार्गदर्शन मिळालं आणि मग तिथून ते दत्तात्रयांकडे कसे वळले आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.